आपण की त्या सुप्रियाताई महिला नेते आहेत, महिला खासदार आहेत, महिला तर आहेत. सुषमाताईंना शिवीगाळ झालेली आहे. एका बोला दादा, बोलणार ना राव, तुम्हाला बोलायचं का? या दादा पुढे सांगा, काय सांगायचं ईडी आणि नाही दादा थांबा, बोला,
मी बोलतो 2 मिनिट थांबा, थांबा 2 मिनिट. हे बाबा, आपल्या या देशात 15 लाख मोदी साहेब प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात टाकतो म्हणे. 5 रुपये टाकले का? पण झालं हे भाऊ बोलून राहिले, याच्या माग ईडी, त्या तो अरविंद केजरीवाल आहे त्याच्या माग ईडी, माय माग ईडी लावली तर हा माणूस सक्षम आहे. आमच्या निकेन बाप्पा हजार आहेत, त्याच्या माग ईडी लावून राहिले ते 50 खोके घ्या म्हणे, पण त्या पोहून आला घेतले नाही, बाकीच्या खोके घेऊन गेले. मी गजानन देशमुख वानखेडचा बोलतो, मर्याला तयार आहे, पण नरेंद्र भाऊ खेडकरले विजय करू. माझ्या आर्थिक परिस्थिती नाजूक आहे. माझ्यासाठी भाजपने सगळ्या पक्षाला सांगितलं. आमच्या इथं सात्यताई वाकेकर बसेल आहेत, त्यानं मला 2 शब्द बोलायला लावले. शेतातून येऊन राहिलं तर मी आणलं, ताई काय बोलता, हा जयेंद्र तर ना सूर्य डमी पत्रिकावर वोटिंग घ्या, तुम्ही लीडर लोक ऐकून नाही राहिले. तर मला पेटीचा अर्ज गहाळ केला. माझा 2 एकर शेती आहे भाऊ या भाजपवाल्यानं. आता त्या स्वातीताई वाकेकरला विचारून घ्या, खोटं असेल तर. माई पोरगी त्याच्या शाळेत आहे. जय महाराष्ट्र, जय हिंद.
सांभाळा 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 सांभाळा. बघा, ही जनतेची भावना आहे आणि ही जनतेची भावना देशभरात आहे. आज मी इथे महिलांना देखील सांगत आहे, जी भाजपा आहे हा असा एक पक्ष आहे. एक तुम्हाला महिला आठवत असेल, बिल्किस बानो नावाची, आठवतं ना? शिवसेनेची जी भूमिका आहे, वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंची जी संस्कृती आहे, ती आपल्याला एकच शिकवण आहे की बिल्किस बानोवर ज्याचा रेप केला, तुम्ही पाहिलं असेल, हे जरा इथे शांत व्हा ना. बिल्किस.